नवरदेवाचा मामा चाल राव, मागं उभा राहायचा चला तर.
तर आलतो बघा स्वीटी सागरच्या लग्नाला. तर ही त्यांची पाहुणीच आहेत, फॅन मोठी आपली फॅन आहेत बघा. गाठ पडली.
मी तर लय मोठी फॅन आहे,
लय मोठं नाही, बारकच दिसतंय मला तर.
पण मी रील्स बघते हा.
Thank you thank you
मला लय आवडतं त्यांच्या reels.
thank you. आणि ह्या ताई पण हो इथं बसल्या त्या, त्या पण फॅन आहेत आपल्या, त्या पण फॅन आहेत. त्यांनी बसल्या का तिकडं रुकवताला राखण बसले, भांड्यापाशी बसले रे. भांड्याला ध्यान ठेवायला सांगितलंय त्यांना.
आम्ही भांडे बघून आलो जाऊ.
बघितले का? हाय ते चांगले.
चांगली.
आमच्या इकडून आणले ते गावाकडे,
होय, बघितलेलं युट्यूब वर आम्ही तिकडं भांडी घेताना.
आमच्या गावाकडेच घेतले ते.
हा, बघितली.
का इकडे राधा ताई आले, ह्यांचीच तेवढी गाठ भेट घेते, आमची गरज नाही तिला. म्हणजे भाव झाला ना, भाव जायला लागत नाही तेव्हा. आजकाल असं झालंय का. आले आणि तिकडेच ब्लॉक ह्यांच्यापाशी चालू केला, ह्यांची भेट घेतली. जाऊ द्या, आपण आपल्या इथंच बसायचं, काही गरज नाही आपल्याला बी नंदाची. नंदा लय भाव खाते तेव्हा, त्यांना लय भाव द्यायला गेल ना, लय भाव खाते त्या. आता सगळ्यांची गाठ भेट घेऊन झाली, आता हळूहळू चोर पावला यायला लागली इकडं. नाही नाही असं जावा तिकडच. भाव पहिल्यांदा भाव पाहिजे तुम्हाला, पहिल्यांदा भाव पाहिजे. भाव जाई कशाला, राहू द्या राहू द्या.
माझ्या भाऊजाईला बघा अगोदर थांबा की बाया
अगं बाय राहू द्या की, असं सांगतो.
कसं आहे, बरं आहे का?
होय होय बरं आहे.
लग्नात मध्ये गाठी भेटी. चला आपण ह्यांच्याच व्हिडिओ मध्ये बघू.
लग्नात गाठी बिटी पडते त्या, म्हणून तुमच्या गावाकडे आलोय हो आम्ही.
सव्वा आला, मी तर चार बारा फोन केला, पण मला फोन मध्ये ऐकायचंच नव्हतं.
साडे अकरा वाजता आणतो आम्ही, थांबलो होतो जरा रस्त्याला.
जेऊर मध्ये माझं लेकरं बाळ हिन तीन असल्यामुळे एक फोन
होय काढू की पाच मिनिटानं. बसा घ्यावं द्या खुर्ची बिर्ची.
नाही दाखवलं काय?
आ
उठ गे उठ, पडते हातात दुसऱ्यालाच उठ म्हणते. आता
बसा बरं, बसा बाहेर, बसा बसा, असं ते बसायचं बसा.
भाऊजा अशी असावी लागती. ह्या जावाला उठवलं आणि मला बसवलं.
अहो गरज नाही माझी हो, तुमची आजकाल गरज लागल जरा.
कुणाला? माझीच गरज आहे नंदांना चांगलं राहावं लागतं.
हा नाही नाही माझी गरज नाही तिला आता.
हा ना, चांगली गोष्ट आहे, माझी तर गरज नाही.
हा. आता
भाऊजाईचा माझ्या गळ्यात पडतो.
काय पाहिजे पाहिजे तुला?
जेवाय पाहिजे आता.
जेवाय चला, जेवाय चला.
काय पाहिजे?
बघा आता येईल टांबण सगळं चाललंय बघा जेवायला.
अंधारात तर दिसतं. सकाळपासून काय खाल्लं नाही, गडबडीनं आलो.
बर चला चला, तुम्हाला हॉलकडे नेतो.
पोरं बिरं सगळे आले ते का?
पडचाल पोरांचा मान इथं. बरं आहे का?
बरं आहे बरं आहे.
बरं आहे का? तुमचं काय चाललंय? बरं आहे का?
जेवायला म्हणलं का बघा सगळे हरकून आले बघा. एवढ्या एवढ्या रस्त्यात सुद्धा एका मागे एका आली, नंबर कोणी लावायचं म्हणून पळाली तो. आमच्या आधी बघा ह्या पोरांनीच नंबर हाणला बघा.
तिथं बसल्या तिथं पण जेवाय कोण देणार आहे निलेश दादा?
जेवाय मस्त वाढतील बसल्या बसल्या बरं ही लेकरच बस, आधी लेकर जीव घालूया.
हा
ए, वहिनी बाय, चला तुम्हाला जागा बसायला नाही. आमचा ढिगाराच एवढा आहे तर काय करू?
या नाही तर इथं बसा.
चला चला या.
पोरं बसू या.
पूजा ताईला घेऊ.
होते ते होते ते पुढची ताट होती मोकळी, अशी वळीने बसा सगळेजण. ए एक एक जण पुढच्या मोकळ्या होते तशी वळीने बसा.
युट्यूब फॅमिली बी करते आणि घरातली का नाही जाऊबाई पण करते. म्हणून का नाही सगळ्यांना पूनम ताईची जरी सगळ्यांना माहीत असली ना तर मला पूजा ताईची
हा जा मग.
मला चांगले म्हणले की पोटात दुखतंय बघ.
आमच्या पोटात काय काम आहे, अजून जेवायचंय.
या या पुढे या, होय लागले पुढचं बसा. असंच चला असंच चला, मागणं मागणं नंबर लावा लागते.
हा
पुढं नाही असं जावा पुढच्या मागणं असं. आता उठली माणसं तिकडे जाऊन बसायचं. चला नाही येतो होते चला, मी नेत होतो मला.
त्यांच्या मागे जाऊन बसायचं ते राखा त्यांना खायला.
चला इकडं जाय बाय अजून.
तिथं आहे इथं खुर्ची
आव पोटाला खाऊ द्या आधी.
फोटो
खाऊ द्या की अहो, सकाळपासून.
आव लय बोखा लागले त्या फोटो पुन्हा काढू आपण.
आधी पोट वाढ नंतर हे का या
फोटो काढायचा
जा फोटो काढू.
आपल्या फोटो काढू थांब.
वाढायला चालू झालं पण का नाही बसायला आधी खायचंय का?
झालं बघा जेवण. आता लग्नाचा टाइम झाला, आता तिकडे जाऊया नवरा नवरीकडे जरा.
चला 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 चला.
काय चला,
पोरं कुठे गेली? अगं घरण्यात चार्जिंग करून यायचं नाही काय? इथं लागले चार्जिंग करायला.
लग्नाला आलाय का चार्जिंग करायला आलाय?
नंतर तांदूळ पडायला लागलं. राहू दे सगळं बंद पड काय.